अशा ठिकाणी भेटलेल्या आहेत. आणि आम्ही एक 25-30 महिलांमध्ये एकट्या पेन्शन घेणाऱ्या आजी आहेत आणि त्या आपली स्वतःची माहिती सांगतायत, तर तुम्ही ती सगळ्यांनी सॅल्यूट जिंदगीमध्ये ऐकावी अशी माझी इच्छा आहे. बोला आजी, तुमचं नाव सांगा आणि तुमची माहिती सांगा.
माझं नाव सुलोचना बाजीराव बगाडे. मी सध्या इथं रावणगावात राहते. माहेर माझं आहे, आईवडिलांच्या घरीच राहते. आणि पहिल्यापासून शेती होती, शेती करत होतो. ते आता काही कारणास्तव शेती गेली, त्याच्यामुळं शेती नाही आहे. मग मी 20 रुपयेप्रमाणे सरकारी जिल्हा परिषद दवाखान्यात 20 रुपये हजेरीप्रमाणे मी काम केले सुरुवातीला. ते झाल्याच्या नंतर लहान लहान मुलं होती म्हणताना मी 2-4 वेळा जिल्हा परिषदला गेले. एक सदस्य गाठून त्यांना सांगितलं, माझी कसल्या परिस्थितीत माझी फुल ऑर्डर काढा, असं त्यांना मी सांगितलं. त्यांनी केलं. केल्यानंतर मला जास्त पगार यायला लागले. नंतर मला 3 मुलं, एक मुलगी. मी तिन्ही मुलांची लग्न केली, मुलीचं केलं, सगळ्यांची लग्न करून हे करून मी फक्त कामाला सगळे झाल्याच्या नंतर मी लागले कामाला. आणि तेवढं करून शनी मी आईवडील गेले. मग आत्ता सध्याच्या काळात दोन मोठा मुलगा गेला, त्या मुलाची 2 मुलं गेली. मला 8 नातून 8 नातसून आहेत.
अरे वा.
8 नातू आणि 8 सून आहेत, मुलांच्याच, लेकीच्या नाही.
8 नातू.
तेवढे बी मी त्यांची जोपासना केली, त्यांचं काय कमी जास्त लागणं करणं सवारणं शिक्षण पाणी लग्न येऊन मी सगळी केली त्यांची. आणि लग्न आणून त्यांनीसुद्धा उंबरठ्यात माप ओलडेपर्यंत त्यांचं लग्न झाल्यावर त्यांचा बड्डे करून मग त्यांच्या बायकांच्या हवाली त्यांना केले मी. अशापर्यंत मी केली. सगळ्यांची सुनांची बारशी केली. आणि शाण्या झाल्यावर त्यांची म्हणजे असं मकर बांधून शाने ती केलं. सगळ्या सुनांच्या हौसा केल्या, नातवांच्या केल्या, सगळ्यांच्या झाल्या. आता नातूबाद मला आहे.
तुम्ही नोकरी कुठं कुठं केली आजी?
हा?
नोकरी कशाची केली आणि कुठं कुठं केली?
नोकरी केली मी रावणगावमध्ये, जिल्हा परिषद आरोग्य खातं PSCला. आणि तिथून मग परत वरवंडला गेले. वरवंडवरून यवतला गेले. यवतवरून परत दौंडला RHला आले. का तर डिलिव्हरी मी एक्सपेक्ट होते डिलिव्हरी करण्यात. मला डॉक्टरनी सांगितलेलं इंग्लिशमधलं सगळं कळायचं. म्हणायचे आस ओपन आहे का नाही म्हणून सांगायचे मी. तिला पेन्स येतात का नाही पेन्स येत म्हणून सांगायचे. आणि तिचं वन फिंगर डायरेक्ट किती येते, one finger direct 1 बी नाही, 4 बी नाही म्हणते. 3 फिंगर झाल्यावर मला बोलवा शिकाव डॉक्टर मला म्हणायचे 3 फिंगर प्रोग्रेस झाला तेव्हा मग डॉक्टरांना मी बोलवायची, डॉक्टर उभे राहायचे आणि मी डिलिव्हरी करायची.
किती वर्ष नोकरी केली तुम्ही?
30 वर्ष.
आणि किती डिलिव्हरी केल्या?
1,30,000.
1,30,000 डिलिव्हरी केली.
1,30,000 रावणगावला ह्याला चौकट केल्या डिलिव्हरीसाठीच मला न्यायचे डिलिव्हरी पार्ट टाईम म्हणून त्यांनी काम करायला. डिलिव्हरी तुम्ही करता एक्सपिरियन्स आहे म्हणून त्यांनी DHOची COचीच मला शाबासकी दिलेली, प्रमाणपत्र आहे माझ्याकडे डिलिव्हरी.
बरं बरं. आणि आता वय किती आहे तुमचं? वय
वय माझं आता 85 चालू झाले.
85 चालू झालंय. आजार वगैरे काय तुम्हाला?
आजार कुठलाच मला BP नाही, ब्लड प्रेशर नाही, गुडघेदुखी नाही, काहीच नाही. फक्त फक्त मला संडाचा थोडा त्रास असतो एवढंच, बाकी दुसरं काय नाही.
काय नाही.
पोट सप्पा होत नाही असं म्हणजे.
आता वय वाढल्यामुळं होत असेल.
वय वाढले, हां एवढं आहे.
बरं बरं. तुम्हाला काय वाटतं की आता तरुण मुली नोकरीसाठी धडपडतायत, नोकऱ्या मिळत नाहीत आणि आता 80व्या वर्षी सुद्धा तुम्ही पेन्शन घेता, तुम्हाला काय वाटतं?
हो हो, मी
आनंद वाटतो का?
आनंद वाटतो ना. मी 80 माझं वय झालं म्हणून मला बीडीओनी मला बोलवून घेऊन मुलाखत घेतली. मी आधार कार्ड ती जन्माचा शाळेचा दाखला ही देऊन 80,000 रुपये मला मिळाले बक्षीस.
बरं.
हां, वर्षाला 1,000 रुपयाप्रमाणे मला पैसे मिळाले 80 वर्षाचे.
आज तुम्ही एवढे वर्ष नोकरी केली आहे, आत्ताच्या मुलींसाठी काय सांगाल? त्यांनी कसं जगलं पाहिजे, काय केलं पाहिजे त्यांनी?
सगळं सांगत आली, सांगते मी, पण आता काही ना मानत नाहीत आणि आपला विचार घेत नाहीत. काहीतरीच बोलती म्हातारी म्हणतात, काहीतरीच सांगती, तुझा काळ वेगळा होता, तुझा जमाना वेगळा होता, असे बोलतात आणि जाग्यावर दाबून ठेवतात, ऐकून घेत नाही ती, असं करतात.
<laughs> हां हां हां. नाही, त्यांनी नोकरी करावी, शिक्षण घ्यावं, स्वतःच्या पायावर उभं राहावं.
तसं केलं मी नातीला स्वतः शिक्षण दिलं, सगळं केले ना मुलाच्या मुलीला.
हां हां
ती आता सध्या नर्समध्ये ती लागवत होती, पण ती सरकारी नोकरीमध्ये खूप प्रयत्न केला मी, पण नाही ती लागली.
हां
ती खाजगीमध्ये वालचंदनगरला दवाखान्यात काम करते.
हां. बर, खूप छान.
हां.
आज आजी तुम्हाला मी आज या कार्यक्रमाला आले इकडं आणि आज तुमची भेट झाली. मी आज रावणगाव, दौंड तालुक्यामध्ये रावणगाव म्हणून गाव आहे, तिथे महिलांचा एक कार्यक्रम घेण्यासाठी गेले होते. महिलांना उत्पादन मार्केटिंगविषयी गप्पा मारण्यासाठी आणि माहिती देण्यासाठी गेले होते. बोलत असताना आमच्यामध्ये एक आजीबाई पण होत्या, म्हणजे 30-35 महिला होत्या आणि एक आजीबाई पण होत्या. तर त्या मी महिलांना आर्थिक तुम्ही सक्षम होणं किती गरजेचं आहे हे शिकवत असताना त्या आजीबाईंचं उदाहरण देण्यासाठी मी आजीबाईंना विचारलं, म्हटलं आजी आता तुम्हाला कोण सांभाळतंय? आणि आजीने सांगितलं मी स्वतःच माझा खर्च चालवते. म्हटलं कसा काय खर्च चालवता? आणि आजींनी आम्हाला धक्का दिला. आमच्यापैकी 30-35 जणी ज्या जमलेल्या होत्या त्यातली एकही आर्थिक सक्षम नव्हती आणि आजी मात्र पेन्शन घेत होत्या. मी आज त्या आजींचीच मुलाखत घेतलेली आहे जी तुम्ही आत्ता ऐकली आणि अतिशय सुंदर मला त्या आजींना भेटून सॅल्युट जिंदगी हे जे माझ्या चॅनलचं नाव मी दिलेलं आहे, तर अनेक आयुष्य अशी आहेत, अनेक लोक अशी आहेत, अतिशय संघर्षातून उभी राहतात, अतिशय संघर्षातून आयुष्य घडवतात आणि मग आपलं मन म्हणतं की त्यांच्यासाठी खास सॅल्युट जिंदगी. तर मी त्या आजींची मुलाखत घेतली आणि ती तुम्हाला सर्वांना आवडली असेल. खूप आनंद वाटला त्यांना भेटून, खूप समाधान वाटलं. ह्या वयामध्ये सुद्धा त्या इतक्या आर्थिक, त्यांचं आरोग्य चांगलं आहे, आर्थिक सक्षम आहेत, 85 वर्षाचं त्यांचं वय आहे आणि आम्ही मात्र महिला थोड्या थोड्या गोष्टीवरून खचतोय. तर न खचता आपण आयुष्य उभं केलं पाहिजे, त्यांचा आदर्श घेतला पाहिजे. असंच सॅल्यूट जिंदगीमध्ये मी नवीन नवीन माझ्या पुढं जे असे आयुष्य येतील की ज्यांना कडकडीत सलाम आपण केला पाहिजे, हे तुमच्या पुढं आणायचा प्रयत्न करेन. आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कमेंट्स करा आणि जितकं शक्य आहे तेवढं अनेक महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा की ज्यांना स्वतः काम करून उभं राहायचं आहे, त्या आजींचा आदर्श घ्यावा आणि संघर्षातून कसं उभं राहावं हे त्यांनी शिकावं. Thank you.